हप्ता आता लवकरच जमा होणार आहे. महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण एक एकदम महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता न नक्की कधी मिळणार? जर तुम्ही पण या योजनेत पात्र असाल तर आतुरतेने पैशाची वाट बघत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये थेट बँक खात्यात दिले जातात. या पैशांचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे, या छोट्या मोठ्या गरजांसाठी इतरांवर अवलंबून राहावं लागू नये यासाठी आहे. मित्रांनो, आतापर्यंत राज्यभरात या योजनेचे पंधरा हप्ते पूर्ण झाले आहेत. प्रत्येक आठवड्यात सरकार टप्प्याटप्प्याने महिलांच्या खात्यात रक्कम जमा करत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पंधरा व सोळा हप्ता आधीच जमा झाल्याची माहिती मिळाली आहे. काही ठिकाणी मात मात्र अजून पेमेंट प्रोसेस सुरू आहे. म्हणजे सरकारने फाईल मंजूर केली आहे, पण बँक प्रोसेस बाकी आहे. सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे सोळावा हप्ता नेमका नेमका कधी मिळणार? अधिकृत माहितीनुसार महिला व बालविकास विभागाने ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात म्हणजे वीस ते पंचवीस ऑक्टोबर दरम्यान रक्कम जमा होईल असा प्र प्राथमिक अंदाज दिला आहे. काही जिल्ह्यांमध्ये तांत्रिक कारणामुळे पेमेंट दोन ते तीन दिवस उशिरा मिळू शकतो, पण काळजी करू नका, तुमचा हप्ता नक्की मिळणार आहे. काही अर्जदार म्हणतात, मला मागचा हप्ता मिळाला पण आता पैसे आले नाहीत. त्यामागे काही कारणे असू शकतात, जसे की बँक खातं आधारला लिंक नाही, के वाय सी पूर्ण नाही, अर्जामध्ये चुकीचा I F S C code दिला आहे, अशा काही अडचणी असू शकतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच घोषणा केली आहे की लाडकी बहीण योजना ही दीर्घकाळ सुरू राहणार आणि भविष्यात रक्कम वाढवण्यासाठी विचार सुरू आहे. तसेच अनेक जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजना योज योजनेचे मेळावेसुद्धा सुरू आहे. या मेळाव्यामध्ये थेट महिलांना माहिती दिली जाणार आहे. सोळावा हप्ता ऑक्टोबरच्या तिसऱ्या आठवड्यात तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तुमचं बँक खातं, आधार व के वाय सी पूर्ण ठेवा आणि कोणतंही संशयास्पद मेसेज किंवा लिंकवर क्लिक करू नका. फक्त अधिकृत डी बी टी वेबसाईटवरच तपासा. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचं सर्व बहिणींना शेअर करा आणि अशा अजून माहीत महत्त्वाकांक्षी सरकारी अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.